ठाण्यामध्ये शिउबाठा मनसेमध्ये राडा झालाय. उद्धव यांच्या गाडीवरती शेण देखील फेकण्यात आलं. मनसैनिक थेट उद्धव यांच्या कार्यक्रमात घुसले. उद्धव यांच्या गाडीवरती शेण देखील फेकण्यात आलेलं आहे. उद्धव यांचा ठाण्यामध्ये कार्यकर्ता मेळावा आणि या कार्यकर्ता मेळाव्यामध्ये त्यांनी संबोधित केलेलं आहे. मात्र हे कार्यक्रम होण्याआधी ठाण्यामध्ये शिउबाठा मनसेमध्ये हा राडा पाहायला मिळाला. ही दोन दृश्य आपण पाहतोय. ठाण्यामध्ये उद्धव यांचा कार्यकर्ता मेळावा होण्याआधीची ही दृश्य आहेत, ज्या ठिकाणी मनसे कार्यकर्ते, मनसैनिक आणि उद्धव यांच्या कार्यकर्त्यांमध्ये हा राडा झाला. शिवबाठाचे कार्यकर्ते आणि दुसरीकडे मनसेचे कार्यकर्ते हे आमने सामने आल्याचं पाहायला मिळालं. आज ठाण्यामध्ये उद्धव यांचा कार्यकर्ता मेळावा हा पार पडलेला आहे. कार्यकर्त्यांना त्यांनी संबोधित केलेला आहे. मात्र हा मेळावा होण्यापूर्वी मनसे आणि शिवबाठाचे कार्यकर्ते हे भिडलेले आहेत, आमने सामने आलेले आहेत आणि त्यामुळं दोन्हीही कार्यकर्त्यांमध्ये बाचाबाची झाल्याचं पाहायला मिळालं. आणि उद्धव यांचा आज ठाण्यामध्ये हा कार्यकर्ता मेळावा पार पडलेला आहे. शिवसंकल्प कार्यकर्ता मेळावा, या कार्यकर्ता मेळाव्याला संबोधित करण्यासाठी उद्धव हे आज या ठिकाणी आलेले होते. हा कार्यक्रम पार पडलेला आहे. मात्र कार्यक्रम होण्याआधी मनसेचे कार्यकर्ते आणि सोबतच शिवबाटाचे कार्यकर्ते हे आमने सामने आले. जोरदार घोषणाबाजी झाली आणि कार्यक्रम सुरू होण्याआधी हा जोरदार दोन पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये राडा झाला.